मित्र, आजचा हा दौरा शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर हे महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील solapur व pune या तीन जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं आहे. हे शहर यादवकालीन चक्रवर्ती सिंधनदेव महाराजांनी वसवल्याचे या ठिकाणी ऐतिहासिक माहिती आहे. हे मंदिर शिवशंभू मंदिर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे खाजगी मंदिर म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. स्वतः महाराज आणि त्यांचे कुटुंबीय येथे महादेवाच्या दर्शनाकरिता येत असत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांनी मंदिराला दानपत्र दिलेले होते आणि मंदिराची पूर्ण काळजी हे दोन्ही छत्रपती घेत असत. तर या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शाहू महाराजांनी सध्याचे देऊळ बांधलेले आहेत. सरदार बाजी गोळे यांच्या देखरेखीखाली ह्याचा जीर्णोद्धार झाला. दक्षिणेतील रामस्वामी नावाच्या एका स्थापत्य तज्ज्ञांकडून शिखराचे व मंदिराची डागडुजी करून त्याचा आकर्षक असा रंग देण्यात आलेला आहे. चला तर या मंदिरात आपण येथील या ठिकाणी बडवे यांच्याशी चर्चा करूया. या चर्चेसाठी माजी आमदार गुरुनाथरावजी कुरुडे साहेब कंधार स्वातंत्र्य सेनानी हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
काळा ब्रह्मांडे माळा गंडे काळा काळा लावण्या मस्तकी
नाही शंकर नाही काही तिघाच्या संदीपानाने एकट्यानंच खाल्लं एका बाजूला बघून
आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ जय देव जय देव भोळा नेत्री शाळा अर्धांगी पार्वती शिवनाच्या बाळा शिवतेच्या अवतारा श्रीखंड निळा काळा देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू तुझ जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले कामाचे अवचेत आल सापडले तो आसुरपणे प्राशन केले लीलाकंठ नाम प्रसिद्ध झाले.
खाल्लं खाल्लं आणि पुन्हा देवाकडे गेला. शंकर म्हणले काही सुद्धा नाही तो, म्हणले काहीच नाही, म्हणले काहीच नाही. तिघाच्या तिथं बांधून देवाने ओळखलं त्यांना खाल्लंय म्हणून एकट्यानं. देव उपाशी ठेवला. चौदा वर्षाचा भोग आला पण दलिंद्रीला
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ जय देव जय
फोटो घ्या एखादी.
कामाच देवाला.
देव. छोटं जे लिंग आहे ते अर्धांगी विष्णू अर्धांगी विष्णू लक्ष्मी छोटं लिंग आहे.
महादेव पार्वतीचं आहे.
महादेव पार्वती या ठिकाणी पुनर्विवाह झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी चारही देवांचं दर्शन या ठिकाणी होतं. असं या ठिकाणची पौराणिक कथा आहे.
दुसरीकडे कुठे नाही, दुसरीकडे कुठंच नाही.
दुसरीकडे कुठंच नाही. मोठे जे शिवलिंग आहे ते अर्धांगी शंकर पार्वती, छोटं जे शिवलिंग आहे ते अर्धांगी विष्णू आणि लक्ष्मी. हरी आणि हराची या ठिकाणी भेट आहे. शैव आणि वैष्णवाचा संगम या ठिकाणी झालेला आहे.
आमच्याकडे देगलूरला होटल मंदिर आहे महादेवाचं, सापडल्याचं पुराण.
हो, पुराण
तिथं महादेवाचं मंदिर म्हणजे लिंगी असं आहे आणि पार्वतीचं पलीकडे मंदिर आहे नुसतं विशेष शाळंक आहे.
एकच, बाकी ठिकाणी एकच शिवलिंग आहे. या ठिकाणी दोन दोन शिवलिंग आहेत. हो,
तिथे वेगवेगळे आहेत ना, इथे एकत्र आहेत.
पाच मिनिटाला फोन करतो काय मध्ये.
पण
पार्वती म्हणजे नुसती साळंक आणि पिंड म्हणजे महादेव.
हा
बरं बरं, पाच मिनिटं.
का आहे दोन पिंडीचा इतिहास का आहे म्हणून काय सांगले बडवेनं?
ते पहिले पार्वतीचं महादेव पार्वती दोघांची निशाणी म्हणजे म्हणलं त्याला. पण केरबा बरोबर लिंग म्हणजे महादेवाचं लिंग आहे आणि खालची पा संख शाळक म्हणजे पार्वती आहे, तेच आहे.
महादेवाचा हो, हो ना. हम्म.
मग इथं दोन कसे आहेत?
मग ते लिंक अडकलं. आता आपल्या तर बाबा याला मग देगदूरला हॉटेलला सापडलं.
हाय ना हॉटेल. हा
म- महादेवाचं मंदिर आहे त्याला लिंग आहे आणि पार्वतीचं मंदिर आहे त्याला लिंग नाही, नुसती साळंक आहे.
हो. नाही नाही हा, इथं दोन कसे आहेत मग?
हां, म्हणलो त्याला मी
इथं हा
ते शास्त्रामध्ये असते चुका कशामध्ये.
हो ना. सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर या ठिकाणी आम्ही प्रवासासाठी आलो आहोत.